नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. आज एक चित्रकाव्य तुमच्यासमोर मी सादर करणार आहे, ज्या काव्याला दैनिक दिव्य लोकप्रभानं प्रसिद्धी दिलेली आहे पहिल्या पानावर. आणि हे काव्य बऱ्याच जणांना रुचणारं नाही आहे, ते मी सादर करण्याच्या आधीच सांगून टाकतोय, कारण असे असंख्य विघ्नसंतोषी लोक आहेत की ज्यांच्या मनात फक्त खदखद आहे, सत्य स्वीकारायला ते तयार नाहीत. आणि अशा आशयाची जी कविता आहे की ज्या कवितेच्या शेवटीच मी मला म्हटले की माझ्यावर काय टीका करायची ते करा, परंतु माझी लेखणी हे खरं लिहित राहणार. आणि मी ज्याची स्तुती करतोय किंवा ज्याची निंदा करतोय त्या दोन्हीतही मी कुणाचा मिंधा नाही किंवा कुणाचा दुश्मन नाही. तर आजच्या या कवितेमध्ये मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यावर लिहिलेलं आहे की जे कुंभस्नानाला सहकुटुंब जाऊन आले. आता मुख्यमंत्र्याचे दुश्मन असंख्य आहेत सध्या, म्हणजे केवळ जातीमुळं काही असतील, काही त्यांनी सत्ता खेचून नेल्यामुळं असतील, अनेकांच्या मनामध्ये खदखद आहे. आणि असंख्य लोक खालच्या थराला मुख्यमंत्र्याला बोलतात तर माझी काय कथा आहे, म्हणून मी शेवटच्या ओळीत तसा उल्लेखच केला की खुशाल मला काय जोडे मारायचे ते मारा, परंतु जे सत्य आहे ते स्वीकारावं लागेल की ज्या माणसावर आत्तापर्यंत एकही भ्रष्टाचाराचा आरोप नाही, जो मनुष्य निष्कलंक आहे, तो कोणत्याही जातीचा असू द्या असू द्या त्याची स्तुती करावीच लागेल, त्याच्या कार्याला महत्त्व द्यावंच लागेल. आता तो भ्रष्टाचाराची माणसं पाळतोय जवळ काही भ्रष्टाचारी लोक, त्याला त्याचा दोष आहे का? तो आपला दोष आहे. त्याला आपण बहुमत एकट्याला दिलेलं नाही, म्हणून त्याला त्याच्या टेकूसाठी अशा लोकांचा आधार घेणं भाग आहे, नाही तर त्याला काम करणं मुश्किल आहे. आणि म्हणून मी हे आजचं काव्य सादर केलं आहे. ऐकूया माझं आजचं चित्रकाव्य. त्याचं शीर्षक आहे मुख्यमंत्र्याचे शाही कुंभस्नान. परवा मुख्यमंत्री कुंभमेळ्याला जाऊन आले, त्याच्यावर मी लिहिलेलं आहे, ऐकूया. प्रत्येक सुसंस्कृत व्यक्तीने नेहमी एक नियम पाळायचा असतो. प्रत्येक सुसंस्कृत व्यक्तीने नेहमी एक नियम पाळायचा असतो, सर्वांच्या धर्माचा आदर करून आपला धर्म सांभाळायचा असतो. त्यांच्या शांत वृत्तीचा बोलबाला लहान थोर सर्वात झाला. त्यांच्या शांत वृत्तीचा बोलबाला लहान थोर सर्वात झाला आणि नुकताच त्याचा प्रत्ययसुद्धा प्रयागाच्या कुंभ पर्वात आला. कुठलाही गाजा वाजा न करता आपली हजेरी लावून आले. कुठलाही गाजावाजा न करता आपली हजेरी लावून आले आणि मुख्यमंत्री आपल्या परिवारासह कुंभमेळ्यात जाऊन आले.
निष्कलंक असतानाही इतरांच्या टीका टिप्पणीला सोसावं लागतं, कारण सध्या सत्याला एवढे संकट आहेत, एवढं त्याला तोंड द्यावं लागतं, त्याचा प्रत्यय आपल्याला पावलं पावली येतो. आणि म्हणून निष्कलंक असतानाही इतरांच्या टीका टिप्पणीला सोसावं लागतं आणि बुद्धीला पटत नसताना जवळ घेऊन स्वार्थी लोकांना पोसावं लागतं. जातीवरून टार्गेट करणारे ते खुशाल अपशब्द ऐकून घेतात. जातीवरून टार्गेट करणाऱ्यांचे ते खुशाल अपशब्द ऐकून घेतात आणि घेता येईल तेवढं चांगलं घेऊन नको असलेलं फेकून देतात. फडणवीसांचा द्वेष करण्याचे आजवर ज्यांनी छंद केले, अनेकांनी अनेक करामती करून पाहिल्या, सगळ्यांनी हात टेकले शेवटी. फडणवीसांचा द्वेष करण्याचे आजवर ज्यांनी छंद केले, अत्यंत कमी कालावधीतच अशांचे दुकान बंद झाले. भविष्यात अशीच मुख्यमंत्र्यांनी जनसेवेची कास धरावी आणि ज्यांच्या पोटात खदखद आहे त्यांनी खुशाल निंदा करावी. सत्य स्वीकारायचे नसेल त्यांनी कणता येईल तेवढे कणावे. जेवढं तुम्हाला कणता येईल जोर देऊन तेवढं कणा, पोटात काही ठेवूच नका. सत्य स्वीकारायचे नसेल त्यांनी कणता येईल तेवढे कणावे आणि कमेंट करताना मला सुद्धा अशांनी फडणवीसांचा भाट म्हणावे. काही फरक पडत नाही तुमच्या बडबडीनं. आपण बघतोय, रोजची बडबड ऐकतोय, काही फरक पडायला आहे का? काही नाही. म्हणून ज्याला कमेंटमध्ये आपलं तोंड सुख घ्यायचं असेल ना त्यांनी खुशाल घ्या, तयारी आहे, परंतु सत्य हे स्वीकारावंच लागेल. ज्याला पटलं नाही त्यानं तशी कमेंट करा, अगदी मन मोकळी करा हो. काय तुम्हाला बराळायचं असेल ते बराळा आणि अभिप्राय द्या. पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद मानून मी आपली रजा घेतो.